यशस्वी व्यवसायासाठी मोठ्या भांडवलाची नव्हे, तर मोठ्या स्वप्नांची गरज असते. सांगली जिल्ह्यातील नंदन आणि दीपाली खटावकर या दाम्पत्यानं हेच सिद्ध करून दाखवलंय. विशेष म्हणजे खेडेगावात राहून एकमेकांच्या साथीनं सुरू केलेला व्यवसाय त्यांनी यशस्वी केलाय. नंदन यांचं शिक्षण पदवीपर्यंत झालंय. वडिलोपार्जित शेतीची पार्श्वभूमी असूनही नंदन यांची नजर मात्र भविष्यातल्या गरजांकडे होती. म्हणूनच त्यांनी ठरवलं, व्यवसाय असा असावा जो खेडेगावात चालेल, कायम मागणी असेल आणि तो शेतीपूरकही असेल. या विचारातूनच नंदन यांनी आवश्यक मशिनरीचा शोध सुरू केला. यावेळी त्यांना लातूर येथील भारत ॲग्रीटेक कंपनीत दर्जेदार मशीन्स आणि विविध व्यवसायांबाबत मार्गदर्शन मिळत असल्याचे समजले. त्यानंतर त्यांनी कंपनीला भेट देऊन सविस्तर माहिती घेतली आणि कोल्ड प्रेस ऑइल मिलच सर्वोत्तम वाटल्याने ती खरेदी करून व्यवसायाला सुरुवात केली. नंदन यांच्या कोल्ड प्रेस ऑइल मिलमध्ये सध्या शेंगदाणा, करडई, खोबरे, मोहरी आणि तीळ अशा 5 खाद्यबियांचं तेल तयार होतं. 100 मिलीपासून ते 15 लिटरपर्यंतच्या पॅकिंगमध्ये हे तेल बाजारात उपलब्ध आहे. खटावकर दाम्पत्यानं सुरू केलेल्या कोल्ड प्रेस ऑइल मिलमध्ये महिन्याला 12 ते 15 टनांपर्यंत तेलबियांवर प्रक्रिया केली जाते. परिसरातील शेतकऱ्यांच्या तसेच स्वतः खरेदी केलेल्या तेलबियांचं रूपांतर शुद्ध दर्जेदार तेलात करून ते लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. त्यामुळं या तेलाला चांगला बाजारभाव मिळतो. त्याचबरोबर पेंडीला देखील शेतकऱ्यांकडून मोठी मागणी असते. या व्यवसायामुळे खटावकर दाम्पत्य आर्थिकदृष्ट्या सधन झाले असून खटावकर दाम्पत्याची कहाणी हेच सांगते की कोणताही व्यवसाय यशस्वी होण्यासाठी मोठ्या शहरांची किंवा मोठ्या भांडवलाची गरज नसते, तर गरज असते ती स्वप्न पाहण्याची, धैर्यानं पाऊल उचलण्याची आणि एकमेकांच्या साथीनं प्रगती करण्याची. म्हणूनच जर तुम्हाला देखील असा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नवनवीन व्यवसायाबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क करा.